त्याच्यामध्ये चिकन नगेट्स आहे.
आठशे. अच्छा, खेकडा लॉलीपॉप आहे, कोंबडी वडे ही प्लेट बघतोय, ही दोन खेकडा मसाला आहे, सुंदर आहे तो. नाही, प्रॉन्स बिर्याणी किती है ना?
ही दुसरी गोष्ट, याची किंमत नाही करत, तुमच्या सहकुशीने पैसे द्यायचे असतात.
चिवडा कितीला जात आहे पॅकेट?
एकशे वीस.
हे पण दोनशे दोनशे रुपयाला आहे.
त्याचा बंडल साठ रुपयाला.
साठ रुपयाला फक्त पाणी टाकायचं ना. बघा बरं पिऊन कशी लागते. हे पण शंभर रुपयाला आहेत. रिंग्स आहेत ना.
कडुलिंब आणि जांभळाचा.
एक
मधला दाबला जातो, यांनी ब्लड सर्क्युलेशन.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मुलुंड ईस्टला आलोय आणि मुलुंड ईस्टला आहे ना वामनराव शाळा आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे ना मैदानामध्ये सुरू आहे खाद्यकला महोत्सव. शेवटची तारीख आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. हे बघा, समोर तुम्हाला आहे ना मी गेट दाखवतो, हे गेट आहे आणि इकडे ना मी तुम्हाला आहे ना पूर्ण ॲड्रेस दाखवतो. हे बघा, त्यांचा ॲड्रेस आहे मुलुंड तालुका क्रीडा केंद्र आणि वामनराव शाळेच्या बाजूला मुलुंड ईस्ट. आणि इकडे बघू शकतो एकोणीस तारखेला आहे ना संध्याकाळी आहे ना महाराष्ट्राची आहे ना लोकधारा आहे. वीस तारखेला आहे ना साज प्रस्तुत गाण्याचा कार्यक्रम आहे. एकवीस तारखेला लोकगीते कोळी गीते आहे. बावीस तारखेला खेळ पैठणीचा आहे व हळदी कुंकू पण समारंभ आहे. आणि तेवीस तारखेला शेवटच्या दिवशी आहे ना पाककला स्पर्धा आहे, लावणी आहे व बक्षीस समारंभ आहे. हे बघा, आणि ही बाजूला आहे ना शाळा आहे, बरोबर शाळेच्या बाजूलाच आहे मैदानामध्ये. आणि इकडे काय रोज महिलांसाठी लकी ड्रॉ पण आहे. अच्छा, हे बघा, ही शाळा आहे बाजूला आणि हे बाजूला मैदान आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. पंढरपूरचा सुप्रसिद्ध मका चिवडा आहे आणि हे बघा, हे आपण चिवड्याचे पॅकेट बघतोय. चारशे ग्रामचे चिवड्याचे पॅकेट आहेत है ना.
ड्रायफ्रुट्स मिक्स.
आणि याच्यात ड्रायफ्रूट पण आहे, मिक्स आहे. शिवशंकर स्पेशल मका चिवडा कितीला जात आहे पॅकेट?
एकशे वीसला पॉकेट, चारशे ग्राम.
अच्छा, एकशे वीस रुपयाला चारशे ग्राम. हे काय दादा, हे गुळाचे आहेत का क्यूब?
ऑर्गॅनिक गुळ आहे, बिगर केमिकल.
कितीला डब्बा?
ते एकशे साठ.
एकशे साठ. आणि
ड्रायफ्रूटचा लाडू आहे, ड्रायफ्रूट चक्की आहे.
ही कितीला चिक्की आहे?
चक्की पन्नास रुपये.
ही पन्नास रुपयाला आहे.
ड्रायफ्रूटचा लाडू
अच्छा, हे बघा ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. कितीला आहे लाडू?
दीडशे रुपयाला सहा नगाचं पॉकेट आहे.
अच्छा, दीडशे रुपयाला सहा.
हां,
ओके. आणि शेंगदाणे कसे आहेत?
शेंगदाणे पन्नासला पाव किलो. सोलापूरची स्पेशल शेंगा चटणी आहे.
पन्नासला पाव किलो सोलापूरची आहे बघा. स्पेशल कोणती? शेंगदाणे चटणी.
शेंगा चटणी, सोलापूरची कडक भाकरी.
कितीला ही? ही कितीला आहे चटणी?
चटणी शंभर रुपयाला पाव किलो.
शंभर रुपयाला पाव किलो. आता काय त्याच्यामध्ये बॉक्समध्ये?
बॉक्समध्ये कडक भाकरी.
कडक भाकरी पण आहे.
हो, कडक भाकरी.
हे बघा, हे आता ओपन करतात. यामध्ये ज्वारी बाजरी दोन्ही आहे का?
हो, दो ज्वारी बाजरी दोन्ही.
दाखवा बरं. हळू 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 हळू.
ही बघा किती भाकरी येते ह्या?
पाच भाकरीचा बंडल साठ रुपयाला.
साठ रुपयाला पाच भाकरी,
हो, तीन महिना पण टिकते.
तीन महिने.
हो,
अरे बापरे, ज्वारी बाजरी दोन्ही आहेत ना?
ज्वारी भाजी दोन्ही पण.
चालेल, चला thank you.
बघा ताई, तयार कडक भाकरी चुलीवर भाजलेली.
हा बघा, हा त्याच्या बाजूचा स्टॉल आहे. हा आयुर्वेदिक आहे ना, आयुर्वेदिक औषध आहे ना सगळं.
आयुर्वेदिक औषध सर. हो, सगळे आयुर्वेदिक औषध आहे आपल्याकडे. सगळ्या आजारावरती औषधं भेटेल सगळे सगळ्या आजारावरती, डायबिटीससाठी, मुळव्यासाठी, मणक्यातल्या गॅपसाठी, संधिवातसाठी, हाडांच्या कॅल्शियमसाठी, वजन कमी करण्यासाठी, थायरॉइडसाठी, सगळ्या आजारावरती औषधं भेटेल आपल्यापाशी.
कशा कशावरती आहे आणि किती रुपयापासून आहे सुरुवात?
आपलं दुर दोनशे रुपयापासून सुरू आहे, लई तर थायरॉइडपर्यंत दोनशे रुपयापासून सुरू आहे, आठशे रुपये लास्ट. त्याच्यापेक्षा जास्त किंमत नाही आपल्यापाशी. कोणतं पण औषध घ्या तुम्ही. फरक पडल्यानंतर माझा पॅम्पलेट वगैरे, माझा नंबर आहे. माझं मेन दुकान आहे लोणावळ्याला, एकविरा देवीला माझं मेन दुकान आहे. तुम्हाला परत कोणतं पण औषध लागलं तर कुरिअरने तुम्हाला घरपोच मिळून जातं.
ओके. हे अमरकंद,
हो, अमरगंधा मणक्यातला गॅप वगैरे असेल त्यासाठी. Welcome.
हा हिरडा,
हो, हिरडा त्रिफळा चूर्ण लहान मुलांसाठी. हिरडा कफ, खोकला, दमा, सर्दी, पोट साफ नसलं त्यासाठी.
हे अर्जुन की चाल.
हां, हो हो
हे तर पावडर तर मी पितो रोज सकाळी, फक्त गरमीमध्ये मी बंद करतो, बाकी आपले थंडी पावसाळ्यामध्ये चालूच असतं त्याचा काढा.
हो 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 सगळे आपल्याकडे औषधं भरपूर सारे भेटतात.
चालेल.
आज कमी लावलेले आहे, उद्या तू बघितले तुम्ही, उद्या जास्त स्टॉल लागेल आपला मोठा.
ही पांढरीची काठी है ना?
हो, पांढरीची गाठी. ही दुसरी गोष्ट, याची किंमत नाही करत, तुमच्या सहकुशीने पैसे द्यायचे असतात. बाकी जागी गेलं त्याची किंमत करत, आपल्या इथे किंमत करत नाही. तुमच्या सहकुशीने पैसे द्यायचे, त्या काडीला हात लावून तीच काडी तुम्ही घ्यायची असते सर.
हा ओके, छान.
हो,
चला दादा, thank you.
welcome sir.
तर आपण आहे ना समोर समोर स्टॉल कव्हर करणार आहे. तर आता बघा, हा जो स्टॉल आपला राहिला आहे हा शिलाताई फूड प्रोडक्ट आहे आणि इकडे सगळे आहेत ना नॅचरल प्रोडक्ट आहे. आणि सोलकडी आहे ना ही?
ही हो हो, सोलकढी. हे डायल्यूट केलेली आहे, कॉन्सन्ट्रेट आहे.
अच्छा,
याच्यात पाणी घातलं की हे होते पाच ग्लास.
फक्त पाणी टाकायचं ना? बघा बरं पिऊन कशी लागते. छान आहे. अरे वा, एकदम जबरदस्त आहे.
भारी.
बघा हे पॅकेट आहे त्याचं. कितीला आहे पॅकेट?
हे एटी फाय रुपीजला आहे, सतरा रुपयाला एक ग्लास पडतो.
अच्छा, पंच्याऐंशी रुपयाला.
अर्धा लिटर पाणी घालायचं, पाच ग्लास सोलकढी. हे सहा महिने फ्रीजच्या बाहेर असंच टिकतं.
आणि हे बघा इकडे सगळे ज्यूस आहे. ज्यूसची काय प्राइस आहे?
हे एकशे सत्तर, एकशे ऐंशी आणि एकशे नव्वद.
ओके, हे बघा सगळे याच्यामध्ये जलजिरा आहे आणि हा बघताय शुगर फ्री आहे, आवळा ज्यूस आहे.
हा, जे हे दोन्ही शुगर फ्री आहेत.
ओके, आणि हा आहे,
त्यानंतर आवळा हळद हे केस गळण्यासाठी आहे फक्त, हा कर्क्युमिन
अच्छा हे आवळा हळद. आणि इथं मँगो पण आहे, कोकम पण आहे, पेरूचं पण आहे आणि जिरा मसाला पण आहे, आवळा आणि गुलकंद पण आहे, कैरी पन्ने पण आहे इकडे.
गुलकंद.
हे बघा, आणि लोणचे पण आहे यांच्याकडे. विदाऊट ऑइल आहे ना हे लोणचे?
हो, Oil free, low salt.
Okay, कितीला ते पॅकेट आहे लोणचेचे?
लोणच्याची चाळीस, पन्नास, साठ.
चाळीस, पन्नास, साठ. चालेल. आणि हे थोडं काय आहे मला सांगा, हे वडी आहे काय?
ही हापूस आंब्याची वडी आहे. हा, ही दाताला चिकटतच नाही. प्युअर हापूस आंब्याचं साठ असतं तेच हे उपासाला चालतं, उन्हात वाळवलेलं आहे. हे दाताला चिकटू नये म्हणून बनवलेलं आहे.
अच्छा,
हम्म.
हा कितीला आहे तो डब्बा?
हे एटी फाईव्ह रुपीजचं आहे.
अच्छा, पंच्याऐंशी रुपयाला.
याच्यात ऐंशी ब्याऐंशी वड्या असतात, एक रुपयाला एक वडी पडते.
छान, चालेल, thank you दादा.
हा घ्या, खाऊन घ्या.
एक खाल्ली असं वाटतं दहा खाऊ.
<laughs> नाही, इव्हन माझ्याकडे हापूस आंब्याचा जॅम आहे ना, मुद्दामून ह्याचा वास बघा.
छान, नक्की विजिट करा. अच्छा, हापूस आंब्याचा जाम.
नॅचरल नॅचरल हे सगळे नॅचरल प्रोडक्ट्स आहेत.
हा
तर वास बघा ना, प्युअर हापूस आंब्याचा पल्पचा वास.
हा हो खरंच छान. चला चला, thank you दादा.
आज काय लाईट लाईट ऐकायला तयार नाही.
आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे इकडे आपण ज्वेलरी बघतोय. नमस्कार ताई. हे बघा, यांच्याकडे सुंदर असे काय कडे आहेत काही
हा ब्रेसलेट आहे, हे हंड्रेडला आहे.
शंभरला आहे.
हो.
सुंदर आहेत हा.
फिंगर रिंग्स आहेत हंड्रेडला.
हे पण शंभर रुपयाला आहेत. हे रिंग्स आहेत ना?
हो. लहान मुलींचे ब्रेसलेट्स.
अच्छा, हे लहान मुलांचे कितीला आहे ते?
हे शंभर.
शंभर.
हे हंड्रेडपासून आहे, हे वन फिफ्टी आहे.
अच्छा, हे बघा इयरिंग्स आहेत फक्त दोन प्राइस मध्ये, शंभर आणि दीडशे. हे शंभर आहेत ना हे पण?
परत हे शंभर, हे वन फिफ्टी आहे.
आणि इकडे हे कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. अच्छा, हे दीडशे वाले आहेत आता. हे बघा, हे दीडशे वाले आहेत. हे बघा, हे पण दीडशे. छान, चालेल, thank you. आणि हा बघा, हा स्टॉल आहे इकडे आपण बघतोय. या स्टॉलवरती काय आहे ते?
हे ना केरळाचे सगळे हे हे गुळातले चिप्स आहेत.
गुळातले चिप्स शंभर रुपयाला पॅकेट आहे.
हां हां.
अच्छा, हा हलवा आहे काय?
हा हलवा आहे. हां.
हा अर्धा कितीला?
हा
एकशे तीस. कोणता आहे पण हा?
हा तांदळाच्या पिठाचा आहे.
तांदळाच्या पिठाचा.
हां.
फ्लेवर कोणता आहे?
अ, हा गुळातला तांदळाच्या पिठाचा.
अच्छा, आणि हा कोणता आहे?
हा साखरेतला आहे.
साखरेचा. हा पण एकशे तीस रुपयाला अर्धा.
हां, हो, एकशे तीस.
आणि हे काय आहे?
हे पापड तिथले केरळाचे स्पेशल पापड.
केरळाचे पापड कितीला?
हां.
वीस रुपयाला एक पॅकेट.
हो.
अच्छा, हे चिप्स आहेत, हे केरळातलेच असेल ना सगळे चिप्स?
हो, नारळाच्या तेलातले.
अच्छा, हे बघा, हे कोकोनट तेलमधले शंभर रुपयाला पॅकेट आहे, पण शंभरला आहे, हे पण नव्वद रुपयाला आहे. आणि मसाले आहेत का इकडे?
केरळाचे सगळे तिथून.
अच्छा, सगळे प्रोडक्ट म्हणजे केरळाचा आहे.
हां, सगळं प्रोडक्ट केरळाचे आहे.
के- अच्छा, हे बघा. आणि इकडे काय आहे?
सोप्स आहेत तिकडचेच.
तिकडचे सोप्स आहेत.
हां.
कसं पॅकेट आहे? एक.
हे तीस रुपयाचं आहे, हे अठ्ठावीस रुपयाचं.
अच्छा, तीस रुपये आणि हे अठ्ठावीस रुपये. चालेल, thank you. हा बाजूला स्टॉल आहे मुखवासचा आहे. आणि इकडे हा स्टॉल आहे, हे बघा, इकडे पापडचा आहे. हा कसं पॅकेट आहे पापडचं?
साठ रुपयाला एक आहे, दोन घेतले शंभर रुपये.
अच्छा, साठ रुपयाला एक, शंभरला दोन. आणि इकडे हा स्टॉल मध आहे ना, हे नॅचरल आपलं मध आहे. हे बघा, हे नॅचरल मध.
कोणतं कोणतं आहे तुझ्याकडे मध?
आपल्याकडे चार प्रकारचा मध आहे.
हां.
लिंबाचा आहे, तुळशीचा आहे, जांभळाचा आहे, ओव्याचा आहे, आपला रेग्युलर आणि पण आहे, म्हणजे मधमाशा पेट्या त्या भागामध्ये ठेवून काढलेला असतो.
अच्छा, दाखव मग आता कोणतं कोणतं आहे. हे कोणतं आहे?
हा जो आहे तो रेग्युलर आहे.
हा रेग्युलर कितीला आहे हा एक?
एक किलोचा आठशे तीस रुपयाला आहे.
आठशे तीस एक किलो.
तो हा हा कड नीम प्लस जांभळा एक हजार रुपये किलो आहे हा.
अच्छा, हा हे बघा, नीम जामून
डायबिटीज पेशंटला एकदम भारी, कडुलिंब आणि जांभळाचा आहे.
एक किलो कितीला? हजार रुपये.
एक हजार रुपये. हा तुळशीचा आहे, तुलसी आणि एक किलोचा आठशे तीस रुपयाला आहे.
अच्छा, तुळशीचा कितीला एक किलो? आठशे तीस.
हो. आणि हा अजवाईनचा आहे, ओव्याचा.
हा अजवाईनचा आहे, हा एक किलो सातशे तीस रुपये.
हा एक किलोचा सातशे तीस रुपयाला आहे. प्रत्येकामध्ये अर्धा किलोची आणि तीनशे ग्रामची बॉटल आहे.
अच्छा, तीनशे ग्राम आणि अर्धा किलो पण आहे प्रत्येकामध्ये. चालेल, thank you. हे बघा इकडे आहे, हे काय मला वाटतं हे पेस्टचं आहे ना? हे कितीला बॉटल आहे त्या?
पेस्ट कंट्रोल सर, दोनशे रुपये ऑल इन वन आहे.
दोनशे रुपये ऑल इन वन सिंगल.
हा, सिंगल पालीचे घेतला, धुराचे घेतला, उंदराचे घेतला तर सिंगल सिंगल बॉटल वन फिफ्टीला आहे. पण ह्याचा हा ह्याचा इफेक्ट तुम्हाला कमीत कमी सात ते आठ महिने, जास्तीत जास्त वर्षभर राहतं.
अच्छा, सिंगल दीडशे.
वर्षभर दुसरं घरामध्ये तुम्हाला काही वापरायची गरज नाही. ह्याचा प्लस पॉईंट आहे, तुम्हाला क्लिनिंग करावं लागत नाही.
चालेल.
हर्बल पेस्ट कंट्रोल आहे. फॅब्रिक स्टेन रिमूव्हर आहे, कपड्यांवरील स्टेन रिमूव्ह करण्यासाठी. चहा, कॉफी, तेल, रक्तशाही, ग्रीस, पान मसाला, खाण्यापिण्याचे डाग निघून जातात.
कितीला आहे?
दोनशेला आहे पाव लिटर.
दोनशेला.
हा, छोटी घेतला तर शंभरला शंभर एम एल आहे.
चालेल, thank you.
white कपड्यांचं सुपर शायनर आहे, कलर फिक्सर आहे, हे शंभरला आहे.
कितीला आहे? शंभरला.
छोट्या बॉटल सगळ्या शंभरला आहेत. रंग फिक्स करायचा पण आहे क्लोथचे कपड्यांचे.
चालेल, thank you.
Thank you, thank you.
हे बाजूला आहे बुकचं आहे बघा, all Marathi book twenty percent off आहे इकडे. हे बुकचं आहे. बाजूला स्टॉल आहे, हा वामनहरी पेठे ज्वेलरचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा हा स्टॉल आपण एक बघतोय, इथं आपल्याला सगळं घरगुतीमध्ये जे लागतं आपल्याला ते सगळे प्रोडक्ट आपल्याला मिळून जाईल. एक किसनी नारळ आहे बघा, नारळ किसायचं आहे लाकडाचं. कितीला जात आहे?
ही चारशे रुपयाला आपल्याकडे.
चारशे रुपयाला.
ओट्यावर ठेवून नारळ ठेवण्यासाठी आहे.
आणि ही सेम आहे ना प्राइस?
हो, सेम प्राईस. त्यातली कोणतीही घ्या, ओट्यावर ठेवून नारळ ठेवण्याची आहे. चारशे रुपयाला आहे.
सेम. हा कोणता नवीन ब्रश आलाय?
ते लिंट रिमूव्हर आहे, कपड्यांवरचे धागे दोरे काढण्याकरता आहे.
अच्छा, कितीला आहे हा?
हे आपल्याकडे तुम्हाला दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपयाला. अजून काय वेगळे आले?
वेगळं एक आपल्याकडे तुम्हाला डायबिटीज क्लिप्स वगैरे नवीन आलेली आहे, जे आपलं शुगर, बीपी, डायबिटीज कंट्रोल करतं.
ओके,
बरोबर दोन बोटांच्या मधोमध बरोबर लावायचा आहे. हा पॉईंट मधला दाबला जातो, यांनी ब्लड सर्क्युलेशन होतं, त्याने आपलं डायबिटीज, शुगर, बीपी total वीस ते पंचवीस दिवसात कंट्रोल करते.
कितीला आहे ते?
ही फक्त एकशे पन्नासला आहे आणि दोन घेतलं तर अडीचशे रुपयाला आहे.
अच्छा, दीडशे रुपयाला एक, दोन घेतले तर अच्छा अडीचशेला दोन.
अडीचशे रुपयाला घेतलं तर दोन दोन येतात.
हे बघा, हा एक ब्रश पण चांगला आहे यांच्याकडे, क्वालिटी सगळे चांगले आहेत.
फोल्डिंग ग्लास घेतला तर एकशे पन्नासचा आहे तो.
हे कितीला आहे?
ते एकशे पन्नासचा आहे. घरामध्ये साफसफाई करण्याकरता.
हा पण दीडशे रुपयाला आहे.
लादीमध्ये गॅप भरण्यासाठी वगैरे पण मिळेल. हे लादीमध्ये गॅप भरण्यासाठी येणार. जिथेही घरामध्ये लादीमध्ये टाईल्समध्ये गॅप लिकेज असेल त्या ठिकाणी हे फक्त भरायचं, रात्री लावायचं, सकाळी पूर्णपणे सुकून जातं.
ओके.
हे लादी गॅप भरण्याकरता दोनशे रुपयाला आहे.
अच्छा, दोनशे रुपयाला आहे आणि लादीचं गॅप पूर्ण भरून जातो.
हो, पूर्ण गॅप भरून जातं.
छान.
छोटे मोठे वायर्स केबल्स वगैरे लावण्यासाठी हे थंब पण येतात.
हा हा, हे रबर थंब
कुठे पण वायर्स वगैरे केबल्स वगैरे काही पण लावण्यासाठी वगैरे येतात.
कितीला आहे ते?
ते आपल्याकडे पन्नासचे तीन आहे, वीसला एक आहे,
अच्छा, पन्नासचे ती वीस रुपयाला एक.
वीस रुपयाला एक आहे.
ओके.
युएसबी लायटर वगैरे पण येतं. हे जे घरामध्ये दिवाबंती मेणबत्ती चालू करण्याकरता याला फक्त तुम्ही चार्जिंग करायचं आणि याला टच करून फक्त यूज करायचं. जे घरामध्ये गॅस आहे, दिवा आहे, पंती आहे, मेणबत्ती आहे, अगरबत्ती आहे, सर्व चालू करा.
कितीला आहे हा?
हे फक्त आपल्याकडे अडीचशे रुपयाला, दोनशे पन्नास.
अडीचशे रुपयाला. चालेल, thank you दादा.
असे भरपूरसे वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील.
खूप प्रोडक्ट आहे यांच्याकडे. चालेल, thank you. आता हे बघा, आता आपण आलोय या रूममध्ये आणि इकडे आपण बघतोय पहिले स्वीटचं आहे आणि याच्याकडे आपण बघतोय लाडू आहेत, खाजा आहेत, हे बघा बालुशाही आहेत आणि त्या साईडला पण हे बघा इकडे पण पापडचंच आहे. हे बघा कसे ते पॅकेट पापडचे?
साठला एक, शंभरला दोन दादा, कोणतं पण घ्या.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन आहेत.
कोणतेही घ्या.
आणि किती फ्लेवर आहेत यात?
तर नाचणी पापड आहे, जिरा पापड आहे, मका पापड आहे, ओवा पापड आहे, पोहा पापड, लसूण, पालक, कस्तुरी मेथी, ओनियन.
अच्छा. आणि हे बघा इकडे जो स्टॉल आहे मसाल्यांचा स्टॉल आहे. आणि हे बघा घावणपीठ आहे. कसं आहे अर्धा आहे घावणपीठ?
गावाचे अर्धा किलो साठ रुपये,
कितीला आहे? साठ रुपयाला आहे. हे तांदूळ कसे आहेत?
उकडे तांदूळ सत्तर,
सत्तर रुपयाला उकडे तांदूळ आहेत. इकडे सगळे मसाले आहेत आणि या साईडला बघा तूप आहेत. हे तूप कसं आहे?
पाचशे रुपये
पाचशे रुपयाला अर्धा आणि एक हजार रुपयाला.
अर्धा, आठशे रुपये हजार,
अच्छा, एक किलोचं कितीला आहे? आठशे.
आठशे.
हे आठशे रुपयाला एक किलोचं आणि हा अर्धा पाचशे. आणि मसाले इकडे पण मुकवाचं आहे, बाजूला लोणच्याचं आहेत. या साईडला आहे बघा समोरच ज्वेलरीचं आहे. हे बघा इकडे ज्वेलरीचं आहे. का आणलं आता नवीन ज्वेलरी?
नवीन बरंच बरंच काय काय छान छान आहे.
अच्छा, बरंच काय थोडक्यात दाखवा बरं.
हे असे कान आहे असे लाग हा.
अच्छा, हे कान आहेत. कितीला ते?
हे वन फिफ्टीला आहे.
दीडशे.
हा, दीडशे.
हे कितीला आहे ते चंद्रकोर?
चंद्रकोर अं, पण दीडशेला आहे.
हे पण दीडशेला.
सहा पीस.
किती आहेत?
हा, सहा पीस आहेत.
सहा पीस दीडशेला.
हे असे हँडमेड आहे.
अच्छा, हे हँडमेड आहेत, पूर्ण कान आहे ना?
पूर्ण कान आहे. हा, पूर्ण कान आहे असा.
कितीला आहे ते?
हे साडेपाचशेचे आहे.
साडेपाचशेला.
हा, साडेपाचशे. एडीमध्ये आहे, मायक्रोप्लेट आहे.
सुंदर आहे तो, छान. दुसरा काय आहे?
आणि हँडमेड आहे. हा असा हार बनवलेला आहे मी.
अच्छा, हार आहे गळ्यातला.
चंद्रहार आहे असा.
कितीला हार?
हा वन थाउजंडचा आहे, पूर्ण आहे लॉंग मध्ये.
एक हजार रुपयाला.
हा, असा.
विथ इयरिंग आहे का एक हजार रुपयाला हा?
हा, विथ एअरिंग.
अच्छा, विथ इयरिंग.
हा.
आज लाईटच नाही, माहीत नाही म्हणून सांग. असा हा गळ्याबरोबर आहे.
अरे वा, सुंदर.
हा साडेपाचशेचा आहे.
साडेपाचशे रुपयाला चोकर.
हम्म हम्म. हे असे आहेत. अशा कुड्या आहेत. त्यावर हँडमेडच आहेत कुड्या कानातल्या.
अच्छा, हे काय पुड्या?
हे असे का अंगठ्या आहेत आणि अशा कुड्या आहेत.
अच्छा, हे कितीला आहे पुड्या?
त्या साठ रुपये कुड्या.
साठ रुपयाला.
हा, आणि अंगठी आहे ती शंभर रुपये.
शंभर रुपयाला ही अंगठी.
हम्म. आणि असे हे कानातले.
हे कानातले कितीला आहे ते?
हा, हे पण साडेपाचशे, हे पण साडेपाचशे.
साडेपाचशे.
हा पूर्ण कान आहे. हा असा पूर्ण कान आहे.
अच्छा, हा बघा, हा पण साडेपाचशे रुपयाला पूर्ण कान. छान. हे बघा, इकडे हे मंगळसूत्र पण आहे. मंगळसूत्राची काय प्राइसिंग आहे?
मंगळसूत्र एकशे ऐंशी वाले आहे.
हे एकशे ऐंशी वाले आहेत.
हे हे दीडशे वाले आहे. हे दीडशे, हे एकशे ऐंशी वाले आहे.
अच्छा, हे हे दीडशे, हे एकशे ऐंशी.
हा, या शंभरला माळा आहे क्रिस्टलच्या.
अच्छा, हे शंभरला माळा आहेत.
हम्म. या आहेत एकशे ऐंशी.
अच्छा, हे पण एकशे ऐंशी.
दुर्वाहार आहे, हा एकशे ऐंशी वाला आहे.
हा पण एकशे ऐंशी.
आणि हे अं, ह्या पण आम्ही बनवलेल्या आहे घरी, हँडमेड आहे ते पेंडेंट आणून.
हे हे कितीला आहेत?
हे साडेतीनशे एडी आणि प्रीमियम क्वालिटी आहे ही पण.
साडेतीनशे. चालेल.
हे पण हा नवीन बनवलेला आहार आहे आम्ही. अं, हा तीनशे रुपये क्रिस्टलमध्ये आहे.
हा कितीला आहे? तीनशे रुपयाला.
हा.
चालेल, thank you. हे बघा, हा हा चप्पल फिक्स रेट दोनशे रुपयाला आहे. बघा, यातली कोणती पण चप्पल घ्या, दोनशे दोनशे रुपयाला आहे तिकडे. हे बघा, फिक्स रेट आहे. हे पण दोनशे दोनशे रुपयाला आहेत. हे सगळे आता मी कॅमेरा फिरवते, दोनशे दोनशेला आहेत ना? अच्छा, ठीक आहे. बघा, हे दोनशे दोनशे रुपयाला चप्पल आहेत. छान, चल, thank you. हे बघा, समोर आहे इकडे दहा दहा रुपये. इकडे काही घ्या, दहा दहा रुपयाला आहे. हे बघा, हे दहा दहा रुपयाला आहे. इकडे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे गळ्यातलं. हे बघा, हे दहा दहा रुपयाला आहे. हे दहा रुपयाला आहे. हे पण दहा रुपयाला आहे इकडे. हे बघा, इकडे हे बटरफ्लाय मध्ये दहा रुपयाला आहे. हे दहा रुपयाला आहेत मागचं. हे बघा, हे पण दहा रुपयाला आहेत. हे बघा, हे किचन आहे दहा दहा वाले आहेत. हे सगळं इकडे दहा दहा रुपयाला प्रोडक्ट आहे. आणि इकडे हे बघा, इकडे हा मसाला आहे. हे बघा, व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
बघा सर, टेस्ट करून बघा. पहिले टेस्ट बघा, पहिले टेस्ट बघा.
राहू द्या, राहू द्या. हे बघा, मस्त आहे.
ह्याच्यामध्ये हे बघा कसे बनवायचं त्याचा डेमो पण दाखवतो आपल्याला. फक्त तीन स्टेप आपल्याला करायचा आहे. फक्त हा पावडर टाकल्यानंतर हलकासा पाणी टाकून घ्या. जे खायचं गोबी, पनीर, पालक, मेथी, कांदा, बटाटा, भेंडी, कारली, वांगी, शिमला, तोंडली, कॅरेट, बीट वगैरे मिक्स करा आणि फ्राय करा. जितके वेळ तुमचा चहा वगैरे, कॉफी वगैरे रेडी होते तितके मध्ये आपला नाश्ता रेडी. ह्याच्यामध्ये मीठ मसाला घरचा काहीच टाकायचा नाही, सगळं रेडी आहे. मिक्स करून फ्राय करू. बाकी आपल्याला घरचा काहीच टाकायचा नाही.
अच्छा, टेस्ट करून सांगा हो कसं आहे.
कसं सांगा बरं टेस्ट करून. छान आहे ना? मलाही छान लागलं, मस्त टेस्ट आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे ना?
माझ्याकडे तीन व्हेरायटी आहे, चिकनचा आहे, फिशचा, व्हेजचा आहे.
किती रुपयाला आहे?
साठला एक, दीडशेला तीन पाकिट.
अच्छा, साठला एक दीडशेला तीन, म्हणजे व्हेज नॉनव्हेज फिश तिन्ही घेऊ शकतो दीडशेला.
तीन पाकिट म्हणजे आणि फिश तिन्ही घेऊ शकतो, तिन्ही घेऊ.
छान, thank you. हे बघा, हे वेलचीयुक्त थंडगार पियुष मिळेल. कसं आहे पियुष?
पन्नास रुपये ग्लास बघा ना.
पन्नास रुपयाला एक ग्लास. अरे बापरे, पियू पियुष आहे का लस्सी आहे?
पियुष आहे सर, मिल्केड श्रीखंड आहे, याच्यामध्ये फक्त श्रीखंड टाकलंय.
किती घट्ट आहे. छान. आणि हे कसं आहे खरवस?
एकशे वीसला सर पाव किलो. गुळाचा हवाला आहे, साखरेचा हवाला आहे, दोन्ही सेम प्राईस आहे.
दोन्ही सेम प्राइस आहे. अच्छा, गुळाचा घ्या किंवा साखरेचा घ्या, एकशे वीस रुपयाला. चालेल, चल, thank you. हे टी शर्ट इकडे आपल्याला प्रिंट करून मिळेल. कसे काय प्राइस आहे दादा टी शर्टची? दोनशे रुपयाला. हे बघा, दोनशे रुपयाला जागेवरती आपल्याला टी शर्टची प्रिंट करून मिळेल. समोर आहे मोहितो.
ते माझं पहिलं भवनीला रतन टाटाचं टी शर्ट बनवतो मी. त्याला पहिलं भवनीला हे रतन टाटाच्या स्मरणार्थ मी हे तिकडे अभियान राबवतो ना, म्हणून हे या नावाने टी शर्ट करतोय मी.
हा, अच्छा,
एअर इंडियात पस्तीस वर्ष सर्व्हिस केली होती, त्यांच्या स्मरणार्थ इथे मी हे करतोय स्वच्छता अभियान.
ओके, छान. किती टी शर्ट छापतात मग तुम्ही?
मी माझ्यासाठी आता एक पब्लिसिटी करायसाठी स्वतः माझ्या खर्चाने मी करतोय सगळे रतन टाटाच्या स्मरणार्थ.
अच्छा, एक छापतात दादा. अरे वा. हा सगळ्यात पहिला आपण स्टॉल कव्हर करतोय. स्टॉलचं नाव आहे हॉटेल सिंधुदुर्ग आणि इकडे आपल्याला आहे ना सगळं नॉनव्हेज बघायला मिळणार आहे. आणि हे बघा, सगळ्यात पहिले आपण कोंबडी वडे ही प्लेट बघतोय, ही दोनशे वीस ला आहे. चिकन थाळी अडीचशेला आहे. ही सुरमई थाळी आहे साडेतीनशे रुपयाला. आणि इकडे पण बघतोय मटन थाळी आहे साडेतीनशे रुपयाला. हे बघा, हे तुम्ही असं एक प्लेट पण घेऊ शकतात. खेकडा मसाला आहे तीनशे रुपयाला आहे. इकडे बघा, ही आहे कोळंबी थाळी साडेतीनशे रुपयाला. आणि सोलकढीची बॉटल आहे, कशी कितीला जात? दीडशे रुपयाला ही बॉटल आहे. आणि यामध्ये हे बघा, हे बघतो आपण वडे उसळ एकशे वीस रुपयाला, घावणे उसळ आहे इकडे एकशे वीस रुपयाला. आणि हा बघा, हा पॉपलेट फ्राय तीनशे, बांगडा फ्राय एकशे वीस, सुरमई फ्राय तीनशे. हे बघा, ही कोळंबी फ्राय अडीचशे रुपयाला आहे. हे बघा, हे वडे आहेत सत्तर रुपयाला, गरमागरम आता वडे आलेले आहेत. हे बघा, हा नॉनव्हेजचा स्टॉल आपण बघितलाय. आणि इकडे ताई आता काय करतात, हे काय काढतात हे?
घावणे काढ.
घावणे ना. आणि किमा पाव कसं आहे? अच्छा, चिकन किमा पाव चाळीस, कलेजी पाव पण चाळीस आणि हा जवळा पाव पण चाळीस रुपयाला आहे. आणि आंबोळी उसळ. चालेल, thank you ताई. हा बघा, हा जो स्टॉल आहे हा दुसरा स्टॉल आहे. आणि स्टॉलचं नाव काय आपल्या?
साधना
Sadhana kitchen. Okay, Sadhana kitchen स्टॉलचं नाव आहे. याच्यामध्ये काय आहे?
चिकन बिर्याणी
ही काय चिकन बिर्याणी कितीला आहे?
दोनशे.
दोनशे रुपयाला आहे. यात काय आहे?
Prawns biryani
Prawns biryani. Prawns biryani कितीला आहे?
अडीचशे.
अडीचशे रुपयाला. यात काय आहे?
Prawns gravy.
कितीला आहे
हे पण दोनशेला आहे.
हे? पण दोनशे.
इकडे अडीचशेला एक आहे.
हे खेकडे अडीचशेला एक.
सुरमई
ही सुरमई कसं आहे? सुरमईचं कालवण दोनशेला एक पीस.
दोनशेला एक पीस. चिकन
चिकन कसं आहे? चिकन दोनशे.
गोरेगावला पण आलेल ना.
हो. आणि हे बघा इकडे आजी आता मस्त मच्छी तळतात आहे. आणि हे बघा इकडे आपण बघू शकतोय बघा मच्छी पॉपलेट बघा, हलवा बघा, हे बोंबील आणि प्रॉन्स.
हॅलो.
मलाच बोंबील मिळत नाही. छान.
आणि आजच्या या सोहळ्याला आज आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी उपस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सन्माननीय शिवसेना नेत्या महाराष्ट्र राज्य सिद्धिविनायक विश्वस्त आदरणीय सन्माननीय मीनाताई कांबळे यांचं या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्याच पाहुण्यांना विनंती करेल, अगदी काही क्षणातच या लाडक्या सोहळ्याला आपण या ठिकाणी सुरुवात करूया.
आणि हा बघा हा जो स्टॉल आहे चिकन तंदूर एकशे वीस रुपयाला. एकशे वीस ला काय आहे? तंदूर सिक्स पीस. अच्छा, सहा पीस एकशे वीस ला. ओके. ही स्टिक घ्या. कोणती स्टिक? अच्छा, ही घ्या किंवा ही घ्या. हे बघा तिकडे लाहोरी टिक्का आहे, मलाई टिक्का आहे, चिकन टिक्का, हा पहाडी टिक्का. एकशे वीस रुपयाला कोणतीही एक स्टिक चालेल.
पुन्हा एकदा सर्वांना सांगू इच्छितो, आजच्या या कार्यक्रमाला विशेष प्रमुख अतिथी म्हणून आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय सन्माननीय शिवसेना नेत्या महाराष्ट्र राज्य सिद्धिविनायक विश्वस्त आदरणीय सन्माननीय मीनाताई कांबळे यांचा मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
हा बघा हा जो स्टॉल आहे सावजी, आणि सावजी स्टॉल आता रेडी होतोय, पण आता दोन स्टॉल रेडी झाले. इथे काय आहे? सावजी चिकन. हे सावजी चिकन आहे, हे सावजी मटन आहे.
अगदी काही क्षणातच या लाडक्या सोहळ्याला आपण सुरुवात करूया.
आणि हे काय बनते?
डीजे
सावजी सावजी कलेजी बनते. हे बघा हे गीता किचन. अच्छा, हे गीता किचन आहेत. आणि इकडे बघा तुम्हाला डायरेक्ट मेनू दाखवतो. मटन थाळी साडेतीनशे, चिकन थाळी अडीचशे, सुकं चिकन दीडशे, सुकी कलेजी एकशे तीस, तांदळाची भाकरी घेतली तर एक वीस रुपयाला आणि कोंबडी वडे घेतले पाच तर साठ रुपयाला आहे. हे बघा. अच्छा, याच्यात काय आहे?
हे सुका चिकन हा आणि सुकी कलेजी आहे.
सुकं चिकन. अच्छा, ही सुकी कलेजी. छान. हे बघा.
डीजे
अच्छा, इकडे काय स्टॉल रेडी आहे? काय काय आपल्याकडे?
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमस्कार, सुस्वागतम
बांबू बिर्याणी.
बिर्याणी आहे,
हा, बांबू बिर्याणी
आलेल्या माझ्या सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचं मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक, नकलाकार, हास्य कलाकार आणि
बांबू बिर्याणी. अच्छा, हे बघा ते बांबू दोन. कितीला बांबू बिर्याणी?
टू हंड्रेड रुपीज.
सिने अभिनेता आशिष पुंडलिक सातपुते आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
दोनशे रुपयाला एक. हा वेगळा स्टॉल आहे थोडा, बांबू बिर्याणी यांच्याकडे दोनशे रुपयाला बांबू बिर्याणी.
आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला लाभलेले आहेत
त्याच्यात एक लेग एक egg and one fry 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 chicken भी आएगा उसमें.
अच्छा, उसमें फ्राई
पूरा सेटअप
शिवसेना नेत्या महाराष्ट्र
चिकन आएगा और एक
जैसा है.
राज्य
अंडा आएगा.
अंडा है,
सिद्धिविनायक विश्वस्त
ओके,
केरला स्टाईल है.
आदरणीय सन्माननीय मीनाताई कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
केरला स्टाईल. हा बांबू बिर्याणी केरला स्टाईल आहे.
मी सगळ्यांच्या वतीनं त्यांचा मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आमच्या या लाडक्या ताईंनी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली.
हा बघा हा स्टॉल आहे साक्षी महिला बचत गटांचा आहे. आणि इकडे बघा चिकन आहे ना, हे चिकन, हे वांग.
पुन्हा एकदा मी मायबाप रसिक प्रेक्षकांना सांगू इच्छितो, आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय सन्माननीय शिवसेना नेत्या महाराष्ट्र राज्य सिद्धिविनायक विश्वस्त मीनाताई कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
अच्छा, कलेजी आहे, मला वाटलं वांग आहे ते. ओके ओके. हे काय बनवतात ते? वजडी बनवतात ते. कसं आहे चिकन तुमच्याकडे? तीनशे रुपये थाळी. आणि कलेजीची अडीचशे रुपयाला आणि वजडीची अडीचशे.
मी सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्यासोबत सर्वच आमचे सहकार्यांना सुद्धा विनंती करतो की आजचा हा पहिला दिवस आहे आणि छान असं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय.
अच्छा, मटन साडेतीनशे रुपयाला. समोर बघू शकतो आपण.
कार्यक्रमाच्या आयोजिका आदरणीय सन्माननीय सुजाताताई यांचा मी विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
हे बघा, आणि हा बघा, हा आहे गावरान तडका. इकडे बघा, गावरान तडकामध्ये आपण बघतोय भरलेली भेंडी, कारलं आणि हे काय आहे?
भव्य दिव्य आजचा सोहळा जो प्रत्येकाच्या लक्षात राहणार. मी पुन्हा एकदा आदरणीय सन्माननीय शिवसेना नेत्या महाराष्ट्र राज्य सिद्धिविनायक विश्वस्त आदरणीय सन्माननीय मीनाताई कांबळी यांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की आमच्या या ताईंनी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार, मनापासून स्वागत.
अच्छा, वजडी मसाला. ओके, कसं आहे कारलं? सत्तर रुपयाला. आणि भेंडी ऐंशी रुपयाला. आणि हे वजडी दोनशे वीस ला काय येणार? फक्त वजडी थाळी अडीचशे रुपयाला. ओके.
साऊंड दादा, डीजे म्युझिक प्लीज.
हे चिकन, सुक्क चिकन, सुक्क चिकन कितीला आहे?
चिकन पार्सल मध्ये म्हणलं तर एकशे ऐंशी रुपये आणि थाळी म्हणलं तर दोनशे वीस ला.
एकशे ऐंशी रुपयाला पार्सल. अच्छा, दोनशे वीस रुपयाला थाळी. बघ, हा जो स्टॉल आहे ईट फॉर बाईट, इथं आपल्याला आहे ना बर्गर, पिझ्झा, स्नॅक्स बघायला मिळत आहे.
अंजली घाडीगावकर या शाखेचे शाखा प्रमुख विनोद गोसा विनोद गायकवाड,
नमस्कार ताई. नमस्कार. तर आज काय आपल्याकडे इकडे स्टॉलवरती?
स्टॉलवरती बर्गर आहे, त्याच्यानंतर चिकन
वैशाली
चिकन बर्गर आहे का?
चिकन बर्गर आहे हा.
शिंदे शाखा प्रमुख, सर्व
चिकन बर्गर आहे,
ह्याच्यामध्ये व्हेज बर्गर पण भेटेल.
युवा सेना पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या सर्व
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चिकन नगेट्स आहेत,
chicken nuggets,
Shiv Sena,
sorry chicken wings,
chicken wings आहेत.
मी आज इथे
हो,
ओके.
मार्गदर्शन आपल्याला ताईंचं ऐकायचंय.
फ्रेंच फ्राईज आहेत peri peri
French fries आहेत.
मी फक्त सुजाताला
विथ चीज.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे प्रॉन्सचे लॉलीपॉप, हे सहा पीस,
खरंच खूप बरं वाटलं, कारण अडीच वर्षामध्ये मला
प्रॉन्सचे लॉलीपॉप.
हां, एका प्लेटमध्ये सहा प्लेट
पहिल्यांदा असा कार्यक्रम आपल्याला ताई
अच्छा,
सहा पीस मिळतात.
मुलुंडला बघायला मिळालंय आणि तिचं कौतुक
सहा पीस मिळतात एका ह्याच्यामध्ये.
क्रॅब लॉलीपॉप
करावं तेवढंच कमीच
हा बघा,
आहे, त्याचे पण सहा पीस वाटतात.
आहे, कारण एवढ्या धडाडीने या एवढा मोठा
अच्छा, खेकडा लॉलीपॉप आहे, सहा पीस आहेत.
त्याच्यानंतर आहे सुरमई लॉलीपॉप
कार्यक्रम केलाय तर तिचं पहिलं अभिनंदन करते
सुरमई लॉलीपॉप,
आणि चिकन नगेट्स.
हे चिकन नगेट्स.
आणि आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा जो मान सन्मान केलाय त्याबद्दल मी तिचं अभिनंदन.
ओके. आणि या ताई स्वतः बनवतात आणि मी यांच्याकडनं खरंच आहे ना खेकडा आणि सुरमई आणि हे ना मी टेस्ट केलेलं आहे, खरंच खूप छान आहे.
सर्वांना मी पाच दिवस मला वाटतं हा कार्यक्रम आहे, आम्हाला वाटतं परत पण एकदा आज सगळे बुलवय आणि सगळे खवय्ये खास इथे
स्टॉलला नक्की व्हिजिट करा. स्टॉल नंबर आपला किती आहे? स्टॉल नंबर नाही दिलाय ना? ओके. आणि हा त्यांचा मेनू कार्ड आहे. हा बघा, हा मेनू आहे त्यांचा
आणि आम्ही तर सगळे मालवणी आहोत, त्यामुळे बघून आम्हाला खूप बरं वाटलंय.
आणि हा बॅकला.
पाच दिवसात खरंच आजची उपस्थिती थोडं पहिला दिवस असल्यामुळे तू काही टेन्शनमध्ये.
आणि खरंच एकदा या स्टॉलला या, नक्की या आणि खरंच खूप छान चव आहे. चला, thank you ताई, thank you.